नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी क्षेत्राला मोठ्या प्रमाणात चालना देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयांचे भरीव आर्थिक सहाय्य पॅकेज मंजूर केले आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर केलेल्या या हालचालीचे उद्दिष्ट महत्त्वपूर्ण समर्थन प्रदान करण्याचे आहे. या प्रमुख नगदी पिकांमध्ये आव्हानांना तोंड देत असलेल्या शेतकऱ्यांना कृषी कल्याण आणि ग्रामीण भागात आर्थिक स्थैर्यासाठी राज्याची वचनबद्धता अधोरेखित करते. भारताच्या कृषी उत्पादनातील महत्त्वपूर्ण योगदानासाठी ओळखला जाणारा महाराष्ट्र आपल्या शेती क्षेत्रातील विविध आव्हानांना तोंड देत आहे. शेतकरी संकट आणि आत्महत्यांच्या इतिहासामुळे विदर्भ हा विशेषतः चिंतेचा केंद्रबिंदू ठरला आहे. अप्रत्याशित हवामानाचे स्वरूप, बाजारातील चढ उतार आणि विशेषतः बँकिंग आणि क्रेडिट सुविधांच्या बाबतीत अपुरा संस्थात्मक पाठिंबा यासारख्या समस्यांमुळे राज्यातील कृषी परिदृश्य प्रभावित झाले आहे.
ये वीडियो पर्सनल यूज के लिए है और एमटीसी ट्यूटोरियल्स के सब्सक्राइबर्स ही इस वीडियो को इस्तेमाल कर सकते हैं। अभी सब्सक्राइब करें एमटीसी ट्यूटोरियल्स।
कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय.